Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉल या मॉडल व्हर्बचा उपयोग केव्हा आणि कसा केला जातो ते बघणार आहोत. शॉल या मॉडल व्हर्बचा उपयोग मुख्यतः आय आणि वी हे कर्ते असतील तेव्हा केला जातो. आता हा केव्हा केला जातो मग उपयोग? तर आपल्याला जर काही कोणाला विचारायचे असेल किंवा एखाद्याला काही सुचवायचे असेल, एखाद्याला काही ऑफर करायचे असेल, एखाद्याला विनंती करायची असेल किंवा सल्ला द्यायचा असेल, तर त्यावेळेस शॉल या मॉडल व्हर्बचा उपयोग करायचा असतो. आणि प्रश्न विचारतानासुद्धा आपण या मॉडल व्हर्बचा उपयोग करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथे शॉल या मॉडल व्हर्बचा उपयोग करून येस नो टाईप क्वेश्चन आणि WH type question कशा प्रकारे आपण इंग्रजीमध्ये विचारले पाहिजे हे शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, हे मी फर्स्ट क्वेश्चन इथे लिहिलेलं आहे, मी तुला मदत करू का? बघा, आता अशा प्रकारचे प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो, असा प्रश्न की मी तुला मदत करू का? मग आता अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याचं ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये करताना आपल्याला स्ट्रक्चर कसं असणार आहे? तर सर्वात आधी आपल्याला शॉल घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला या प्रश्नातील सब्जेक्ट घ्यावा लागणार आहे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर मेन व्हर्ब जे आहे, मेन व्हर्ब इथे मदत आहे, मेन व्हर्ब घ्यावा लागणार आहे. आणि जर काही या प्रश्नामध्ये उरलेला जर भाग असेल तर तो आपल्याला नंतर घ्यायचा असतो. तर आता ह्या स्ट्रक्चरनुसार आता आपण या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. सर्वात आधी तर आपल्याला काय घ्यायचं आहे? शॉल. शॉल. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते तर कर्ता, सब्जेक्ट. कोणता आहे कर्ता? मी. मीसाठी काय वापरतो आपण? I. Shall I. त्यानंतर प्रश्नातील मेन व्हर्ब. मेन व्हर्ब काय आहे? मदत. मदत करणे. मग मदत करणे यासाठी आपण काय शब्द वापरत असतो? हेल्प. आता ते आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्येच इथे घ्यायचं आहे. Shall I help आणि मग काय आहे ऑब्जेक्ट? तुला. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत शेवटी? तुलासाठी तू किंवा तुलासाठी आपण काय वापरत असतो? यू. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? यू. आणि शेवटी मग question mark. Shall I help you? मी तुला मदत करू का? हा प्रश्न तर विचारतच असतो. मग तो इंग्रजीतून तुम्ही असा विचारणार, shall I help you? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, आम्ही तुझी वाट पाहायची का? बघा, आता एखाद्याची आपण वाट बघत असलो आणि त्याला वेळ होत असला तर आपण त्याला विचारून घेतो की अजून तुझी वाट आम्ही पाहायची का? अशा प्रकारे आपण प्रश्न त्याला विचारत असतो. मग आता इथे सुद्धा आपण काय घेणार आहोत? सर्वात आधी शॉल हे मॉडल व्हर्ब घेणार आहोत. शॉल त्यानंतर काय सांगितलं आहे मी? काय घ्यायचं असतो? कर्ता घ्यायचा असतो. मग आता कर्ता आहे आम्ही. मग आम्हीसाठी आपण काय वापरत असतो? वी इंग्रजीमध्ये वापरत असतो. Shall we, त्यानंतर मेन वर्ब. आता मेन वर्ब कोणता आहे? वाट पाहायची, म्हणजे वाट पाहणे, त्याला आपण काय म्हणतो? वेट. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Shall we wait. आणि ऑब्जेक्ट कोणता आहे? तुझी, म्हणजे तुझी वाट पाहायची का, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? For you. आणि शेवटी मग आपण काय देणार आहोत? Question mark. Shall we wait for you? आम्ही तुझी वाट पाहायची का, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, आपण उद्यानात जायचे का? बघा आता उद्यानात जायचे का विचारतो. उद्यानात जायचे का, गार्डनमध्ये जायचे का, शॉपमध्ये जायचे का, मॉलमध्ये जायचे का? उद्याना ठिकाणी तुम्ही कोणताही शब्द वापरू शकता. मग आता इथे मी उद्यान घेतलेलं आहे, त्याला आपण पार्क असं म्हणतो. मग सर्वात आधी आपण काय घेणार आहोत? शॉल. नंतर काय घेणार आहोत? सब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्ता. मग कर्ता कोणता आहे? आपण. त्यासाठी आपण वी वापरत असतो इंग्रजीमध्ये, shall we. आणि आता मेन वर्ब घ्यायचा आहे. मुख्य क्रियापद कोणतं आहे? जायचे, जाणे. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये गो वापरतो. Shall we go? आपण जायचे का? आता कुठे जायचे का? तर उद्यानात. त्याला आपण पार्क हा शब्द वापरत असतो. Shall we go to the park? आणि शेवटी मग question mark. Shall we go to the park? आपण उद्यानात जायचे का? किंवा पार्कऐवजी shall we go to the garden, किंवा shall we go to the shop, shall we go to the movie, movie बघायला जायचं का, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, रात्रीच्या जेवणानंतर आपण फिरायला जायचे का? बघा आता रात्रीच्या जेवणानंतर आपण फिरायला जायचे का असा प्रश्न विचारलेला आहे. आता याची सुरुवातसुद्धा आपण कशाने करणार आहोत? शॉल. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचा असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? आपण. आपणसाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीमध्ये? वी. आम्ही किंवा आपणसाठी आपण वी हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. त्यानंतर आपल्याला फिरायला जायचे का, फिरायला जायचे, मग आता त्यासाठी आपण शब्द वापरत असतो for a walk. For a walk. आपण फिरायला जायचे का, केव्हा? तर रात्रीच्या जेवणानंतर. आता रात्रीचे जेवण, त्यासाठी आपण डिनर हा शब्द वापरतो. मग जेवणानंतर म्हटलेलं आहे, नंतर, त्यासाठी आपण काय वापरणार आहोत मग शब्द? आफ्टर आणि डिनर म्हणजेच रात्रीचे जेवण.
आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? Question mark. After dinner, रात्रीच्या जेवणानंतर. नंतरसाठी आपण आफ्टर हा शब्द इथे वापरलेला आहे. रात्रीच्या जेवणानंतर आपण फिरायला जायचे का? Shall we go for a walk after dinner? अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीतून मग प्रश्न विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, आपण त्याला पार्टीला आमंत्रित करायचे का? एखाद्यामध्ये काही भांडण वगैरे झालं असेल किंवा काही झालेलं असेल, वाद झालेला असेल, तर अशा वेळेला आपण मग एखाद्याला विचारून घेतो, त्याचा सल्ला घेत असतो की मग आता आपण त्याला पार्टीला आमंत्रित करायचे का? तर आता याची सुरुवातसुद्धा आपण कशाने करणार आहोत? तर शॉलने. सर्वात आधी काय लिहिणार आहोत? शॉल. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? आपण. त्यासाठी आपण वापरत असतो we, shall we. नंतर काय घ्यायचं असते? मुख्य क्रियापद, मेन व्हर्ब, आमंत्रित करणे. त्यासाठी आपण शब्द वापरतो इन्व्हाइट. आपल्याला हे सर्व जे व्हर्ब आहे, मेन क्रियापद, ते आपण V1 फॉर्ममध्येच घेत आहोत, हे लक्षात ठेवायचं. Shall we invite, आपण आमंत्रित करायचे का? कोणाला? कोणाला आमंत्रित करायचे का? त्याला. मग त्यालासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? हिम. त्याला आमंत्रित करायचे का? कशासाठी? तर पार्टीला. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Shall we invite him to the party? अशा प्रकारे. शेवटी काय द्यायचं आहे? Question mark. बघा, shall we invite him to the party? आपण त्याला पार्टीला आमंत्रित करायचे का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, आता आपण हे जे वरती क्वेश्चन बघितले ते सर्व येस नो टाईप्सचे क्वेश्चन आहे. म्हणजेच या प्रश्नांची सुरुवात ही कशाने झालेली आहे? शॉल या मॉडल व्हर्बने आपण केलेली आहे. कारण येस नो टाईपचे क्वेश्चन हे शक्यतो क्रियापदाने सुरू करायचे असतात, सुरू करायचेच असतात आणि म्हणून आपण शॉल हा शब्द वापरून या प्रश्नांची सुरुवात केलेली आहे. म्हणजे हे yes no type question आहेत आणि त्याचे उत्तर जे असतात, ॲन्सर जे असतात, ते कसे असतात? हो किंवा नाही स्वरूपाचे. आता नेक्स्ट बघा, मी WH टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहेत आणि हे क्वेश्चनसुद्धा आपण शॉल या मॉडल व्हर्बचा उपयोग करूनच तयार करणार आहोत. आता याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे बघा. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे की आपण इथे शॉल ह्या मॉडल व्हर्बने इथे सुरुवात केलेली आहे, तर शॉलच्या आधी फक्त आपल्याला इथे WH word, जो काही प्रश्नार्थक शब्द असेल तो शब्द इथे आधी लिहून बाकीचे जे स्ट्रक्चर आहे ते सेम येणार आहे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आता इथे बघा, मी हा प्रश्न वाचते, आपण उद्या कुठे भेटायचं? बघा आता या प्रश्नामध्ये कुठे हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच आपण याची सुरुवात कशाने करणार आहोत?
कुठेसाठी इंग्रजी शब्द काय असतो? व्हेअर असतो. म्हणून आपण काय करणार आहोत? आता स्ट्रक्चरनुसार आपण इथे क्वेश्चन तयार करणार आहोत. व्हेअर, कुठे, त्यासाठी वापरलं व्हेअर. आता त्यानंतर आता काय करायचं आहे? मी तुम्हाला सांगितलं की स्ट्रक्चर कसं असणार आहे. फक्त शॉलच्या आधी आपल्याला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. म्हणजे आता याच्यानंतर आपल्याला काय घ्यावं लागणार आहे? शॉल हे मॉडल वर्ब घ्यावं लागणार आहे. व्हेअर शॉल. त्यानंतर आपल्याला काय घ्यावं लागणार आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता काय आहे? आपण. त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? We. Where shall we. त्यानंतर काय घ्यायचं असते? मुख्य क्रियापद. भेटायचं म्हणजेच भेटणे, त्यासाठी आपण मीट हा शब्द वापरतो. म्हणून मी इथे लिहिणार आहे meet. Where shall we meet? आपण कुठे भेटायचं? केव्हा? तर उद्या. मग उद्यासाठी आपण टुमारो हा शब्द वापरत असतो, TOMORROW आणि मग शेवटी क्वेश्चन मार्क. बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा आपण येस नो टाईप क्वेश्चन बनवले तेव्हा आपण शॉलने सुरुवात केली आणि इथे प्रश्नार्थक शब्दाने, WH type question आहे म्हणून प्रश्नार्थक शब्दाने सुरुवात केली. स्ट्रक्चर सेम आहे, फक्त शॉलच्या आधी आपल्याला जो काही प्रश्नार्थक शब्द असेल तो इथे वापरायचा आहे. आपण उद्या कुठे भेटायचं? Where shall we meet tomorrow? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, आपण आता कोणाला विचारायचं? बघा, आता एखाद्या वेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम असला, आपल्याला समजत नसलं, मग आपण म्हणतो की आपण आता कोणाला विचारायचं याचं सोल्युशन. अशा प्रकारे आपण प्रश्न विचारत असतो. मग आता याचं इंग्रजीत ट्रान्सलेशन कसं होईल? तर सर्वात आधी तर इथे प्रश्नार्थक शब्द आहे कोणाला. मग कोणालासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीत? हुम. हुम हा शब्द वापरत असतो, हुम. त्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? शॉल. हुम शॉल. त्यानंतर घ्यायचा असतो कर्ता. कर्ता कोणता आहे? आपण. त्यासाठी आपण वी वापरतो इंग्रजीमध्ये, हुम शॉल we. त्यानंतर मुख्य क्रियापद प्रश्नातलं, ते आहे विचारायचं म्हणजे विचारणे. त्यासाठी आपण काय वापरतो? आस्क. ते V1 फॉर्ममध्येच घेतलं आहे. हुम shall we ask. आणि शब्द राहिलेला कोणता आहे? आता. मग त्यासाठी आपण वापरतो शब्द नाऊ. बघा, आणि शेवटी question mark. Whom shall we ask now? आपण आता कोणाला विचारायचं? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून प्रश्न तयार करू शकता. आता नेक्स्ट बघा, मी हे कसं करू? बघा, आपल्याला एखादी गोष्ट करायला सांगितली पण आपल्याला ती माहिती नसली कशी करायची, मग आपण लगेच प्रश्न विचारतो, मग मी आता हे कसं करू? तर बघा, आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कसं. मग आता कसा, कशी, कसे यासाठी आपण काय वापरत असतो शब्द? हाऊ. बघा, हाऊ हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे?
shall हे मॉडल वर्ब घ्यायचं आहे. How shall. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता. कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? I. How shall I. आता करू म्हणजेच करणे. करण्यासाठी आपण डू हे वापरत असतो. मेन वर्ब घेतला आपण. कर्त्यानंतर काय घ्यायचं आहे? मेन वर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद यातलं ते करू म्हणजेच करण्यासाठी आपण इथे डू हा शब्द वापरला आहे. आणि हे, हा, ही, हे त्यासाठी आपण काय वापरत असतो मग इंग्रजीत? धिस. आणि मग शेवटी काय द्यायचं आहे? Question mark. How shall I do this? मी हे कसं करू? बघा, आता इथे प्रत्येक शब्द आपण इथे घेऊन इंग्रजीमध्ये या प्रश्नाचं ट्रान्सलेशन केलेलं आहे. तर इथे एक वेळ मी पुन्हा सांगणार आहे की जेव्हा आपण येस नो टाईपचे क्वेश्चन बनवत असतो तेव्हा सर्वात आधी आपण मॉडल व्हर्ब जे काही असेल, आता इथे आपण शॉल घेतलेला आहे, ते मॉडल व्हर्ब आधी वापरायचं, त्यानंतर कर्ता घ्यायचा, त्यानंतर मुख्य क्रियापद घ्यायचं आणि ऑब्जेक्ट असेल तर तो, आणि मग राहिलेला जो भाग असेल तो घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे WH question म्हणजे अशा प्रकारचे जर प्रश्न तुम्हाला बनवायचे असतील तर सेम स्ट्रक्चर आहे, फक्त शॉलच्या आधी आपल्याला जो काही प्रश्नार्थक शब्द असेल वाक्यामध्ये त्याच्यासाठी इंग्रजी शब्द वापरून स्ट्रक्चर सेम असते. आता हे केल्यानंतर आपण इंग्रजीमध्ये प्रश्नांचं ट्रान्सलेशन केल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.